आज आमचा काँग्रेसचा कार्यकर्ता प्रमोद फदाट, आम्ही सगळे साधारण 1:30 ते 1:45च्या दरम्यान तहसीलमध्ये रमेश, काय त्यांचं नाव, उपोषण करते,
राजू.
राजू मगरे यांच्या उपोषण तिथं समोर चालू, तहसील समोर चालू आहे, तिथं भेट दिली. त्यांच्या त्या उपोषणाला पाठिंबा दिला आणि मी भोकरदनकडे निघून गेलो. त्यानंतर प्रमोद फदाट हे त्यांच्या काहीतरी कामानिमित्त तहसीलमध्ये नायब तहसीलदाराकडे गेले. त्यांच्याबरोबर आमच्या पंकज लोखंडे आणि ते दोघं आत नायब तहसीलदार कॅबिनमध्ये बसले आणि मी भोकरदनला निघून गेल्यावर म्हणजे एक अर्ध्या तासाने साधारण त्यांना कॅबिनमध्ये काही गुंडांनी घुसून तिथं मारहाण केली. आता ते आम्हाला असं कळालं की काही त्यांनी जे उपोषण केलं होतं त्याचा राग धरून किंवा त्यांनी ज्या कंप्लेंट केल्या होत्या त्याचा राग धरून त्या गुंडांनी त्यांच्यावर हमला केला. हा भ्याड हमल्याचा मी सर्वप्रथम जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष या नात्याने त्याचा निषेध करतो, कारण की ही विचाराची लढाई असते. राजकारणात किंवा कुठल्याही सार्वजनिक जीवनात आपल्याला ज्या गोष्टी पटत नसतील त्याला कायद्यानं नियमानं त्याचा खंडन करणे. त्यांनी जरी कंप्लेंट केले, उपोषण केलं, तर तुम्ही जर योग्य आहे, तुम्ही धुतल्या तांदळासारखे आहे, तर तुम्ही तुमचं निर्दोषत्व सिद्ध करण्याचे वेगवेगळे मार्ग आहे. पण असा कायदा हातात घेणे आणि असा हमला करणे हे आजच्या लोकशाहीच्या याच्यात धिक्कारण्यासारखं आहे आणि असं करणं कोणी त्याचं समर्थन करणार नाही. कारण की अजय आणि त्यांचे जरी ते भाजपमध्ये असतील, त्यांनी सकाळीच मला फोन केला होता, ह्या प्रकरणाबद्दल बोलले होते. त्यांना बसून हे प्रकरण मिटवता आलं असतं, करता आलं असतं, पण त्याला ह्या पद्धतीनं गालबोट लावणं हे धिक्कार आणि त्याचा निषेधार्ह आहे, म्हणून याचा मी निषेध करतो.